नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नवनीतमधील स्वाध्याय सव्वीस पॉईंट दोन सोडवणार आहोत. सोडूया. पहिला प्रश्न, दर साल दर शेकडा किती दराने, किती दराने म्हणजे आपल्याला आर काढायचा आहे. रुपये पंधराशेची, रुपये पंधराशे मुद्दल आहे, पी आहे, तीन वर्षात म्हणजे एन दिलेली आहे तीन वर्ष, रुपये अठराशे साठ एवढी रास होईल, त्यासाठी दर काय असेल? मुद्दल जर हे असेल, मुदत ही असेल तर दर किती असेल? ही रास आहे म्हणजे अमाऊंट आहे. रास दिलेली आपल्याला अठराशे साठ रुपये. रास म्हणजे मुद्दल अधिक व्याज, बरोबर आहे. रास म्हणजे काय? मुद्दल अधिक व्याज. त्यापैकी मुद्दल आपल्याला पंधराशे दिलेले आहे, म्हणजे मुद्दल पंधराशे दिलेले आहे. रास किती आहे? अठराशे साठ दिलेली आहे, अठराशे साठ म्हणजे यावरून व्याज काढता येईल आपल्याला. व्याज किती येईल मग? I equal to हे पंधराशे अठराशे साठमधून वजा होतील म्हणजे काय येईल? तीनशे साठ. हे काय येईल? व्याज येणार आहे आपलं. आता पहा, आपल्याला सूत्र माहीत आहे, सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणिले मुदत गुणिले दर, पी एन आर भागिले शंभर, बरोबर आहे. तर आता व्याज माहीत झालेलं आहे तीनशे साठ, मुद्दल पण आहे पंधराशे, मुदत तीन वर्षे दिलेली आहे, दर काढायचा आहे आपल्याला, भागिले शंभर. पहा, हे दोन शून्य कॅन्सल होतील तर हे दोन शून्य कॅन्सल होतील, म्हणजे काय राहील? तीनशे साठ बरोबर पंधरा गुणिले तीन पंचेचाळीस गुणिले आर, म्हणजे आर बरोबर तीनशे साठ भागिले पंचेचाळीस. दोन्ही संख्येला पाचने डिवाइड करता येईल, पाच नव्वे पंचेचाळीस, पाच सात पस्तीस, एक राहील, पाच दोन्ही दहा, म्हणजे काय येणार आहे? बहात्तर भागिले नऊ. बहात्तरला नऊने भाग देता येतो, नऊ आठ हे बहात्तर. उत्तर काय येईल आपलं? आठ. म्हणजे आर किती असेल? आठ टक्के. व्याजाचा दर किती असेल? आठ टक्के. म्हणजे पर्याय क्रमांक एक आपला बरोबर आहे. नेक्स्ट, दुसरा प्रश्न, पुढीलपैकी कोणते गृहकर्ज किफायतशीर दराने मिळेल? आता किफायतशीर म्हणजे फायदेशीर दर विचारलेला आहे, म्हणजे ज्या बँकेचा दर कमी असेल ते कर्ज आपल्याला किफायतशीर असेल. कशामुळे? कारण व्याजाचा दर जर कमी असेल तर आपलं व्याज कमी जाणार आहे, म्हणजे ज्या बँकेचा दर कमी असेल ते कर्ज आपल्याला किफायतशीर असेल. येथे आपल्याला मुद्दल दिलेला आहे, मुदत दिलेली आहे आणि व्याज दिलेले आहे, म्हणजे या चारही पर्यायाचा आपल्याला दर काढावे लागेल. जो दर सर्वात कमी असेल तो पर्याय आपला बरोबर असेल. आता पहा, आपल्याला हे सूत्र माहिती आहे, आय बरोबर पी गुणिले एन गुणिले आर भागिले शंभर. आपल्याला दर काढायचा आहे, यावरून दरची किंमत काय येणार आहे? आर बरोबर आय गुणिले शंभर आणि भागिले पी गुणिले एन, बरोबर आहे. हे सूत्र होईल आपलं आता फक्त दर काढण्यासाठी. आपल्या चारही पण दर काढायचे आहेत. येथे पहा, हे मुद्दल दिलेलं आहे, एक नंबर पर्यायासाठी मुद्दल हे आहे, मुदत ही आहे आणि व्याज हे आहे. या किमती टाकू आपण आता. आणि एक नंबरचा पर्याय त्याचं व्याज काय येईल आपण चेक करू. आर बरोबर किती येणार आहे, आय किती आहे साठ, एन दीड, येथे एन किती आहे दीड वर्षे आहे म्हणजे तीनचे अर्धे, दीड म्हणजे काय तीनचे अर्धे म्हणजे थ्री अपॉन टू घेऊ आपण. सॉरी, येथे शंभर घ्यायचं आपल्याला, सूत्र हे वापरायचं आपल्याला, हे सूत्र वापरायचं आहे. यावरून आपण हे तयार केलेलं आहे, हे सूत्र वापरायचं आहे. येथे आपण शंभर घेणार आणि पी आणि एन, पी किती आहे दोनशे पन्नास आणि एन किती घ्यायचं आपल्याला थ्री अपॉन टू म्हणजे दीड. पहा, या दोनने काटाकाटी करता येईल, एकशे पंचवीस होईल येथे, बरोबर आहे एकशे पंचवीस. आता पंचवीसने डिवाइड केलं तर पंचवीस पाच एकशे पंचवीस होईल आणि हे पंचवीस चोक शंभर होतील, बरोबर आहे. आता पाच एक पाच, बारा पंचवीस साठ होतील. आता येथे तीन आहेत, येथे चार आहेत, येथे बारा आहेत, म्हणजे तीन एक तीन, तीन चोक बारा, काय राहील फक्त चार गुणिले चार. तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारे काटाकाटी करता येईल, चार गुणिले चार, पण शेवटी उत्तर काय येईल सोळा टक्केच येणार आहे. उत्तर काय येईल आपलं, हा आर आलेला आहे एक नंबर पर्यायाचा, बरोबर आहे. दोन नंबर पर्यायाचा दर किती येतो आपण चेक करू. सूत्र काय आपलं, आय गुणिले शंभर, आय किती येथे, हे आय आहे म्हणजे एकशे तेहतीस गुणिले शंभर, पी आणि एन, हे पी आहे आणि हे एन आहे म्हणजे सातशे गुणिले दोन. पहा, हे दोन शून्य कॅन्सल होतील, बरोबर आहे. सातने एकशे तेहतीसला भाग देऊ, सात एक सात, किती राहतील सहा राहतील, सात नव्वे त्रेसष्ट म्हणजे एकोणीस भागिले दोन होणार आहे. एकोणीसशे अर्धे म्हणजे किती होतील नऊ पॉईंट पाच हे टक्के. हा पण दर येणार आहे आपला कोणत्या दोन नंबर पर्यायाचा. हा एक नंबर पर्यायाचा दर आला आपला, हा दोन नंबर पर्यायाचा. तीन नंबर पर्यायाचा दर किती येतो आपण चेक करू. आर बरोबर तीन नंबरसाठी व्याज हे घ्यायचं आहे, मुदत ही घ्यायची आहे आपल्याला आणि मुद्दल हे घ्यायचं आहे. पहा, आय गुणिले शंभर, आय किती आहे अठ्ठावीस गुणिले शंभर, पी आणि एन सत्तर गुणिले पाच, सत्तर गुणिले पाच. पहा, शून्य कॅन्सल शून्य कॅन्सल, सात एक सात, सात चोक अठ्ठावीस, पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, काय होईल चार गुणिले दोन किती येणार आहे आठ टक्के.
हा दर आलेला आपला तीन नंबर पर्यायाचा. आता चार नंबर पर्यायाचा दर, दर काय येणार आहे पहा, आर बरोबर आय गुणिले शंभर. चार नंबरचं व्याज किती आहे? चौऱ्याहत्तर. ही मुदत आहे आणि हे मुद्दल आहे. आय गुणिले शंभर म्हणजे चौऱ्याहत्तर गुणिले शंभर पी गुणिले एन. पहा दोन शून्य कॅन्सल होतील. चौऱ्याहत्तरला आपण दोनने डिवाईड करू, बेत्रिक सहा एक राहील, बे साती चौदा. हे काय येणार आहे? सदोतीस भागिले पाच, पाचशे सात पस्तीस पॉईंट दोन राहतील, पाच चौक वीस, सात पॉईंट चार टक्के येणार आहे. हे हा दर आलेला आपला चार नंबर पर्यायाचा. सगळ्यात कमी दर कोणता आहे? येथे सोळा आहे, त्यापेक्षा कमी काय आहे? नऊ पॉईंट पाच, त्यापेक्षा कमी आहे, त्यापेक्षा कमी आठ आहे, पण त्यापेक्षा कमी काय आहे? सात पॉईंट चार. म्हणजे आपल्याला पर्याय क्रमांक चारचा दर आपल्याला किफायतशीर असेल. म्हणजे आपलं उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक चार बरोबर आहे. हा दर सगळ्यात कमी आहे सात पॉईंट चार. या दराचं कर्ज आपल्याला किफायतशीर असेल. नेक्स्ट, तिसरा प्रश्न, एका सावकाराने एका रिक्षा चालकास दर साल दर शेकडा नऊ दराने काही आणि एका भाजीवाल्यास दर साल दर शेकडा आठ दराने असे मिळून रुपये चार हजार कर्ज दिले. पहा, एका रिक्षा चालकास दिलेलं आहे सावकाराने कर्ज आणि भाजीवाल्याला कर्ज दिलेलं आहे. रिक्षा चालक आणि हा भाजीवाला दोघांना सावकाराने कर्ज दिलेलं आहे. पहा, रिक्षा चालकास नऊ टक्के दराने दिलेलं आहे, आर बरोबर नऊ टक्के, आणि भाजीवाल्यास आठ टक्क्याने दिलेलं आहे, आर बरोबर आठ टक्के. दोन वर्षाअखेर म्हणजे मुदत किती दिलेली आहे? दोन वर्ष. दोघांनाही मुदत दोन वर्षासाठी दिलेलं आहे कर्ज. आणि दोघांना कर्ज किती दिलेलं आहे पहा, चार हजार दिलेलं आहे. दो दोघांचं मुद्दल मिळू मिळून चार हजार रुपये आहेत, म्हणजे दोघांमध्ये चार हजार रुपये कर्ज दिलेलं आहे. रिक्षा चालक आणि भाजीवाला या दोघांमध्ये चार हजार कर्ज दिलेले आहे. म्हणजे मुद्दल समजा आपण एक्स घेऊ आणि भाजीवाल्याची मुद्दल आपण वाय घेऊ. ही काय मुद्दल, हे काय होईल? एक कर्ज होणार आहे. रिक्षा चालकाचं कर्ज समजा एक्स आणि भाजीवाल्याचं कर्ज किती आहे? वाय. इथे मुद्दल म्हणजे काय होईल? वाय, आणि रिक्षा चालकाची मुद्दल म्हणजे काय होणार आहे? एक्स होणार आहे. आता आपल्याला काय दिलेलं आहे? दोघांमध्ये चार हजार दिलेत, म्हणजे एक्स प्लस वाय रिक्षा चालकाची मुद्दल आणि भाजीवाल्याची मुद्दल दोन्ही मिळून किती आहे? चार हजार रुपये. एक्स प्लस वाय बरोबर चार हजार. दोन वर्षाअखेर दोघांकडून सहाशे अठ्ठ्याऐंशी रुपये व्याज मिळाले. पहा, रिक्षा चालकाचं व्याज समजा I one आणि भाजीवाल्याचं व्याज आपण I to consider करू. हे दोन दोघांनी मिळून व्याज किती दिलेलं आहे? सहाशे अठ्ठ्याऐंशी रुपये दिलेले आहे. म्हणजे I one plus I two ही किंमत किती आहे? I one plus I two. I one म्हणजे रिक्षा चालकाचे व्याज आणि I to म्हणजे भाजीवाल्याचे व्याज. हे दोघ दोघांची बेरीज किती आहे? सहाशे अठ्ठ्याऐंशी रुपये आहे. पहा, एवढं व्याज सावकाराला दिलेलं आहे. तर रिक्षा चालकास किती रुपये कर्ज दिले? म्हणजे आपल्याला इथे काय करायचं आहे? रिक्षा चालकाचे मुद्दल काढायचे आहे, म्हणजे एक्सची किंमत काढायची. पहा पहा आपल्याला I one आणि I to ही बेरीज किती दिलेली आहे? सहाशे अठ्ठ्याऐंशी, बरोबर आहे. म्हणजे आपण काय करू, I one plus I two ह्या दोघांची बेरीज घेऊ. तर I one म्हणजे काय होणार आहे? पी गुणिले एन गुणिले आर भागिले शंभर आणि प्लस पी एन आर भागिले शंभर. हे कोणाचं आहे? हे व्याज आहे भाजीवाल्याचं, हे व्याज आहे रिक्षा चालकाचं. पीची किंमत एक्स, एन दोघांनाही सारखाच आहे दोन, आर किती आहे? नऊ टक्के गुणिले नऊ भागिले शंभर प्लस पी किती आहे? वाय, एन दोन वर्ष आणि आर किती आहे? आठ टक्के भागिले शंभर. I one plus I two दोघांची बेरीज किती दिली आपल्याला? सहाशे अठ्ठ्याऐंशी. म्हणजे आता काय होईल पहा, सहाशे अठ्ठ्याऐंशी बरोबर नऊ दोन्ही अठरा होतील आणि अठरा एक्स होतील, बरोबर आहे. अठरा एक्स भागिले काय येणार आहे? शंभर प्लस आठ दोन्ही सोळा वाय होतील भागिले शंभर. दोघांचाही छेद सारखा आहे, काय होणार आहे? शंभर एकच छेद येणार आहे आणि अठरा एक्स प्लस सोळा वाय, अंशांशाची बेरीज कारण छेद सारखा आहे, बरोबर आहे. शंभर हे या साईडला पास करू, म्हणजे काय राहील पहा, सहाशे अठ्ठ्याऐंशी या साईडला शंभर आणले आपण तर इकडे काय राहील? अठरा एक्स प्लस सोळा वाय, बरोबर आहे. आता ही बाजू प्रथम मी लिहितो मी, अठरा एक्स प्लस सोळा वाय बरोबर हा गुणाकार किती येणार आहे? अडुसष्ट, सहाशे अठ्ठ्याऐंशी आणि दोन झिरो वाढतील, बरोबर आहे. आता पहा, आपण येथे जर दोन कॉमन काढला तर काय होईल? दोन कॉमन काढल्यावर येथे नऊ एक्स होतील आणि प्लस आठ वाय होतील, बरोबर किती राहील?
आता आपण हे दोन या साईडला पास करू, म्हणजे भागाकारात जातील, कारण इथे गुणाकारामध्ये आहेत. म्हणजे या साईडला काय राहणार आहे, नऊ एक्स प्लस आठ वाय, बरोबर आहे. हे दोन या साईडला भागाकारात गेले तर हा भागाकार किती येणार आहे, बेत्रिक सहा, बेचोक आठ, बेचोक आठ आणि शून्य शून्य, याचे अर्धे होतील, बरोबर आहे. म्हणजे हे दोन कॅन्सल झाले. आता आता पहा नऊ एक्स प्लस आठ वाय बरोबर चौतीस हजार चारशे आलेले आहे. परंतु आपल्याला काय दिलेलं आहे, एक्स प्लस वाय बरोबर चार हजार दिलेले आहे, एक्स प्लस वाय. आता आपण काय करू, आपल्याला कोणतं काढायचं आहे, ह्या रिक्षा चालकाचं मुद्दल काढायचं आहे एक्सचं. मग आपण काय करू, ही वायची किंमत किती येणार आहे यावरून, यावरून वायची किंमत काढता येईल आपल्याला. वाय काय होणार आहे पहा, वाय बरोबर चार हजार मायनस एक्स ही किंमत होईल. याच समीकरणावरून आपण वायची किंमत काढली, एक्सला इकडे पास केलं तर चार हजार मायनस एक्स. मग आपण काय करू, येथे आता ही किंमत टाकू वायच्या ठिकाणी, कारण हे वेगवेगळे दोन व्हेरिएबल आहेत, बरोबर आहे. एकच व्हेरिएबल होऊन जाईल एक्सच्या फॉर्ममध्ये आपल्याला. त्यामुळे आपण काय करू, हे नऊ एक्स प्लस आठ, आता वायच्या ऐवजी काय पुट करायचं आपल्याला, चार हजार मायनस एक्स, म्हणजे चार हजार मायनस एक्स बरोबर काय येईल, चौतीस हजार चारशे. पहा हे काय होतील, नऊ एक्स प्लस हा गुणाकार आठ चोक बत्तीस हजार होतील आणि मायनस आठ एक्स, आठने एक्सला गुणाकार केला आठ एक्स बरोबर चौतीस हजार चारशे येईल, बरोबर आहे. मग आता नऊ एक्स आणि आठ एक्स दोघांची वजाबाकी काय येणार आहे, एक्स प्लस हे बत्तीस हजार बरोबर चौतीस हजार चारशे. आपल्याला किंमत कशाची काढायची, एक्सची. मग एक्स बरोबर काय येणार आहे, हे चौतीस हजार चारशेमधून हे बत्तीस हजार या साईडला आल्यावर मायनसमध्ये जातील, म्हणजे एक्सची किंमत काय येईल, चौतीस हजार चारशेमधून बत्तीस हजार गेले दोन हजार चारशे. हे काय असेल, मुद्दल असेल, कुणाचं, रिक्षावाल्याचं, रिक्षा चालकाचं मुद्दल असेल चोवीसशे रुपये. म्हणजे पर्याय क्रमांक तीन आपला बरोबर आहे. नेक्स्ट चौथा प्रश्न, रामलालने एका बँकेकडून रुपये सहा हजार तीन वर्षासाठी काही दराने घेतले आहेत आणि हिरालाल, रामलाल हिरालाल, रामलालचे मुद्दल किती आहे, पी बरोबर सहा हजार. पहा हिरालालचे मुद्दल किती आहे, पाच हजार, पी बरोबर पाच हजार.
तीन वर्षासाठी रामलालने तीन वर्षासाठी घेतलेलं आहे, म्हणजे रामलालची मुदत किती आहे? तीन वर्ष. आणि हिरालालची मुदत आहे साडेतीन वर्ष. साडेतीन वर्ष म्हणजे साडेतीन म्हणजे काय? सातचे अर्धे, सेवन अपॉन टू घेऊ आपण. साडेतीन म्हणजे काय? दोन गुणिले तीन सहा होतील आणि हा एक ॲड होईल म्हणजे सातचे अर्धे. हिरालालने रामलालपेक्षा अर्ध्या टक्के कमी व्याजाने पैसे घेतलेले आहेत. तर म्हणजे रामलालचा दर जर आपण आर वन समजा एक्स कन्सिडर करू, आपण एक्स मानू, रामलालच्या व्याजाचा दर किती आहे? एक्स. तर कंडिशन काय दिली आपल्याला? त्यापेक्षा अर्धा टक्का कमी दराने आणले, म्हणजे रामलालपेक्षा हे आर टू करू आपण, हिरालालचा दर म्हणजे आर टू. तर आता रामलालच्या दरापेक्षा अर्धा टक्का कमी आहे, रामलालचा दर किती आहे? एक्स, त्यापैकी अर्धा टक्का कमी म्हणजे मायनस हाफ होईल, बरोबर आहे. रामलालचा दर एक्स येणार आहे, तर हिरालालचा दर किती येणार आहे? X minus half. तर प्रत्येकाचा बँकेचा व्याजाचा दर अनुक्रमे किती, म्हणजे आपल्याला एक्स आणि ही किमती काढायच्या, आर वन आर टूच्या किमती काढायच्यात. एक्स म्हणजे काय हे आपल्याला काढायचं आहे आता इथे. आणि एक कंडिशन आपल्याला अशी दिली, रामलालला हिरालालपेक्षा एकशे बावन्न पॉईंट पन्नास जास्त व्याज पडलेले, म्हणजे दोघांच्या I one minus I two दोघांच्या व्याजाचा फरक किती दिलेला आहे? एकशे बावन्न पॉईंट पन्नास. I one म्हणजे रामलालचे व्याज आणि I to म्हणजे हिरालालचे व्याज, दोघांच्या व्याजाचा फरक किती आहे? एकशे बावन्न पॉईंट पन्नास. पहा I one आणि I to ही किंमत किती दिली आपल्याला? एकशे बावन्न पॉईंट पन्नास. I one minus I two. आता I one म्हणजे पी एन आर आणि भागिले शंभर, पी किती आहे? सहा हजार, एन तीन, दर एक्स आणि भागिले शंभर. हे झालं रामलालसाठी. आता मायनस करायचं आपल्याला, minus I two, I two म्हणजे या व्हॅल्यू घ्यायची आपल्याला. पीची किंमत पाच हजार, एनची किंमत सात भागिले दोन घेऊ आपण, आणि आर किती आहे? एक्स मायनस हाफ भागिले शंभर. पहा गुणाकार आहे, हे दोन शून्य कॅन्सल केले तर हे दोन शून्य कॅन्सल होतील, म्हणजे काय होईल? साठ गुणिले तीन एकशे ऐंशी होतील, एकशे ऐंशी आणि एक्स, बरोबर आहे. आणि मायनस हे दोन शून्य कॅन्सल होतील तर हे दोन शून्य कॅन्सल होतील, तर हे पहा दोनने पन्नासला डिवाइड केलं तर काय होईल? पंचवीस होतील. हे पंचवीस गुणिले सात राहिले म्हणजे किती? एकशे पंच्याहत्तर, पंचवीस सात एकशे पंच्याहत्तर आणि कंसामध्ये काय राहील? X minus half.
आता I one minus I two he value किती दिली आपल्याला? एकशे बावन्न पॉईंट पन्नास, म्हणजे एकशे बावन्न पॉईंट पन्नास बरोबर ही व्हॅल्यू आलेली आहे. तर आपण आता सॉल्व करू थोडं. एकशे बावन्न पॉईंट पन्नास बरोबर एकशे ऐंशी एक्स मायनस पा गुणाकार करू, एकशे पंच्याहत्तर एक्स होतील आणि मायनस एकशे पंच्याहत्तरने हाफला मल्टिप्लाय करायचं आहे, म्हणजे एकशे पंच्याहत्तर अंशामध्ये जातील आणि छेदामध्ये काय राहील? दोन राहील, बरोबर आहे. आणि मायनस आहे, येथे मायनस आहे, म्हणजे हे काय होतील? प्लस होतील आणि एकशे पंच्याहत्तर भागिले दोन होणार आहे. म्हणजे या संख्येने एक्सलाही मल्टिप्लाय केलं आपण आणि याच संख्येने हाफलाही मल्टिप्लाय केलं. तर पहा आता हे काय होतील? एकशे बावन्न पॉईंट पन्नास बरोबर एकशे ऐंशी एक्स मायनस एकशे पंच्याहत्तर एक्स. हा भागाकार करून घेऊ आपण. या साईडला पॉईंट आहे त्यामुळे आपण हे पण उत्तर पॉईंटमध्ये काढू. काय होईल? बे आठ हे सोळा, एक राहणार आहे, बे सात हे चौदा, एक पॉईंट बे पंचे दहा शून्य, सत्याऐंशी पॉईंट पन्नास, बरोबर आहे. आता ही व्हॅल्यू आपल्याला काढता येईल, म्हणजे काय होणार आहे? एकशे बावन्न पॉईंट पन्नास हे सत्याऐंशी पॉईंट पन्नास आपण या साईडला आणले तर काय होतील? मायनसमध्ये जातील, मायनस सत्याऐंशी पॉईंट पन्नास होईल. आणि या साईडला काय राहील? एकशे ऐंशीमधून एकशे पंच्याहत्तर गेले म्हणजे पाच एक्स राहतील, बरोबर आहे. आता यावरून एक्सची किंमत काढता येईल आपल्याला, तेच आपलं उत्तर येणार आहे. म्हणजे पाच एक्स बरोबर काय येणार आहे? एकशे बावन्न पॉईंट पन्नासमधून सत्याऐंशी पॉईंट पन्नास वजा करायचे, म्हणजे एकशे बावन्न पॉईंट पन्नासमधून आपल्याला सत्याऐंशी पॉईंट पन्नास वजा करायचे, तर काय राहील पहा, शून्य शून्य बारातून सात गेले पाच, येथे नऊ, पंधरातून नऊ गेले सहा, पासष्ट पॉईंट झिरो म्हणजे पासष्ट, बरोबर आहे. यावरून एक्सची किंमत काय येणार आहे? पासष्ट भागिले पाच, म्हणजे एक्स बरोबर काय येईल? कंप्लीट तेराचा भाग जाईल, तेरा टक्के. हा काय दर काढलेला आहे आपण, कुणाचा काढलेला आहे आपण? रामलालचा काढलेला आहे. एक्स म्हणजे काय आलेलं आहे? तेरा टक्के. मग ही व्हॅल्यू किती येणार आहे? ते अर्धा टक्का कमी आहे, ही तेरा आहे, म्हणजे हे अर्धा टक्का कमी म्हणजे हे किती येणार आहे? साडेबारा, साडेबारा टक्के. म्हणजे पर्याय क्रमांक दोन आपला बरोबर आहे, तेरा टक्के आणि साडेबारा टक्के. समजलं मित्रांनो, धन्यवाद. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.